सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिकश्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिकश्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आपण दरम्यानच्या कालावधीत पालकत्वाशी निगडीत अभ्यास करतोय. पालकत्व जगतातल्या वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण तथा अफलातून संकल्पना जाणून घेतोय. हा प्रवास का महत्त्वाचा, या संकल्पना का महत्त्वाच्या, याबद्दल मी जेव्हा चिंतनात्मक पद्धतीने विचार करत होतो तेव्हा काही गोष्टी लक्षात आल्या. फिनलँड असेल, जपान असेल, या देशांनी जर कोणत्या संकल्पनांच्या जीवावर प्रगती केली असेल, जर कोणत्या संकल्पनांच्या जीवावर स्वतःचं यशवंत अस्तित्व उमटवलं असेल, तर ते त्या देशातल्या युवा पिढींच्या उन्नती माध्यमातनं. म्हणजे अमेरिकेतला एक असाच प्रसंग सांगितला जातो, एखाद्या मीटिंगचं आयोजन केलं गेलं असेल आणि त्या मीटिंगला एखादी व्यक्ती आधी पोहोचली असेल तर ती त्याची गाडी थोड्या अंतरावर पार्क करते आणि त्या अंतरावर गाडी पार्क करून चालत जाऊन त्या मीटिंग सभागृहात बसते. आता समजा जर ती व्यक्ती त्या बैठकीसाठी आधी आली आहे तर तिची गाडी ती पुढं पार्क करू शकते ना, अंतर राखायची गरज नाही ना. पण ते तसं करत नाहीत. का करत नाहीत? कारण एखाद्या व्यक्तीला काही कारणास्तव त्या बैठकीला यायला उशीर झाला तर ती व्यक्ती लवकरात लवकर पुढे येऊन गाडी लावून आपल्या बैठकीला हजर राहावी, ही त्या देशातली, त्या सगळ्या देशवासियांच्या मनातली सद्भावना. म्हणजे तशा काही संस्कारशील समृद्ध वैचारिक बैठकांमुळं त्या देशांची प्रगती जबरदस्त आहे. त्यामुळं या संकल्पना घेऊन मी तुम्हा सर्वांसमोर येत असतो आणि या संकल्पना घरोघरी पोहोचवून त्या घरात आनंद, चैतन्य नांदावं या सद्भावनेनं ही सगळी मांडणी करत असतो. आजपर्यंत आपण आदर्श पालकत्व जगतातल्या एम डी पी असेल, एस सी डी असेल, ट्रिपल एच असेल, अशा कितीतरी संकल्पना जाणून घेतल्या. मी दोन दिवसांपासून एका गोष्टीवर विचार करतोय, ती म्हणजे या सगळ्या संकल्पनांचं मूळ, या सगळ्या संकल्पनांचा सार दडलाय असं काही देऊ शकतो का? तेव्हा माझ्या मनात एक संकल्पना तयार झाली, ती म्हणजे फोर ए कन्सेप्ट, चार ए वाली संकल्पना. मंडळी, त्यातला पहिला ए आहे ॲबिलिटीचा. असं म्हटलं जातं, आपल्या मुलाच्या बालपणी तो सांगण्याआधी ज्या पालकाला त्याच्यातली क्षमता कळते त्या पालका इतला धन्य, त्या पालका इतका भाग्यवान पालक दुसरा कोणी असू शकत नाही. जेव्हा आपण आपल्या मुलांना आपल्या मित्रमैत्रिणींच्या घरी, आपल्या आप्तेष्टांच्या घरी, पाहुण्यांच्या घरी एखाद्या समारंभात घेऊन जाऊन पुन्हा घरी येतो, तेव्हा ते मूल त्यांची नक्कल करून दाखवतं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांचं वागणं, त्यांचं हातवारे करणं दाखवतं. तेव्हा आपल्या लक्षात आलं पाहिजे की त्याच्यामध्ये अभिनय गुण आहे. आता याच्यामध्ये पण एक गोष्ट अशी आहे, ती म्हणजे जर ते मूल दिवसातनं फक्त एकदा त्यांची नक्कल करत असेल तर समजून चालायचा आवड आहे. दोनदा नक्कल करून चालत असेल तर समजायचं त्याचं रूपांतर तो छंदात करून घेतोय. आणि तीन ते चारदा तो तीच नक्कल जशास तशी करून दाखवण्याचा प्रयत्न करत असेल आणि सांगत असेल, थांबा थांबा बाबा, थांबा आई, मगाशी तुला हे करून दाखवायचं राहिलं, मगाशी यातलं हे तुला सांगायचं राहिलं, तर लक्षात घ्यायचं तो त्यातलं काय राहून गेलंय हे बघत निरखत बघत निरखत त्यात सुधारणा करत जातोय. म्हणजे आपण लक्षात घ्यायचं की त्याच्यामध्ये अभिनय गुण आहे.
दुसरा एक असाच प्रकार, समजा ते मूल आपल्या घरी आल्यानंतर तिथे लोक बोलतात कशी, त्यांच्या भाषेतल्या चुका, त्यांच्या बोलण्यातल्या चुका, त्यांच्या व्याकरणातल्या चुका दाखवत असेल तर लक्षात घ्यायचं की तो वक्ता होणार आहे. हे असं बोलत होते आणि तेच वाक्य पुन्हा पुन्हा बोलत होते. आपल्या लक्षात येत असेल, आपण शाळा महाविद्यालयात असताना किंवा एखाद्या व्याख्यानाला गेलेले असताना शिक्षक, प्राध्यापक किंवा त्या वक्त्यानं त्याच्या व्याख्यानादरम्यान एकच शब्द किती वेळा उच्चारला हे सांगणारी कितीतरी मंडळी, प्रामुख्याने महत्त्वाचं, प्रामुख्याने महत्त्वाचं, अशा कितीतरी शब्दांकडं अगदी बारकाईनं त्याने लक्ष दिलेलं असतं. तेव्हा लक्षात घ्यायचं की तो वक्ता होण्याच्या वाटेवर आहे, साहित्यिक होण्याच्या वाटेवर आहे. तसं आपल्या मुलातली क्षमता ओळखून त्या क्षमतांच्या विकासासाठी, त्या क्षमता विकासाच्या माध्यमातून त्याचं व्यक्तित्व उमटण्याच्या दिशेनं जाण्यासाठी आपण पालक म्हणून त्याच्यासोबत त्या जबाबदारीनं उभं राहायला पाहिजे असं म्हणतात. दुसरा जो ए आहे तो अटेंड करण्याचा आहे. असं म्हटलं जातं अटेंड your kids abilities. म्हणजे तो जेव्हा त्याचं एखादं सादरीकरण करत असतो, तो जेव्हा त्याच्यातली एखादी नाविन्यपूर्ण गोष्ट आपल्याला दाखवत असतो, तेव्हा दुर्लक्ष न करता त्या गोष्टीकडं कानाडोळा न होऊ देता आपण त्या सादरीकरणाचं कौतुक करूयात, त्या सादरीकरणाची प्रशंसा करूयात, स्तुती करूयात आणि त्याला त्या दिशेनं पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करूयात, प्रोत्साहित करूयात. म्हणजे जर आपण आपल्या मुलांच्या छोट्या छोट्या सादरीकरणाकडं कानाडोळा करत गेलो तर आपल्या घरात डोळे दिपवून टाकणारं यश ते पोरगं कसं आणेल. त्याच्यामुळं आपण त्याच्या प्रत्येक सादरीकरणाला हलक्यात न घेता, छोटं न समजता त्या सादरीकरणाला दाद देऊयात, प्रतिसाद देऊयात आणि अटेंड करूयात, म्हणजे हजेरी लावूयात. तिसरा जो ई आहे तो ॲक्सेप्ट करण्याचा आहे, स्वीकार करण्याचा आहे. आपण अनेक वेळा सकारात्मकता, नकारात्मकता या कितीतरी गोष्टी आजकाल खरं सांगतो दिवसभरात जर सगळ्यात जास्त शब्द कुठं कोणता उच्चारला जात असेल तर तो सकारात्मक आणि नकारात्मक आहे. पण अनेक मानसशास्त्रज्ञांनी असं सांगितलं, अरे बाबा नो, सकारात्मकता नकारात्मकता ह्या पुढच्या गोष्टी, त्याच्या आधी स्वीकारात्मकता फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं ॲक्सेप्ट करूयात असं म्हणतात. जर आपलं मूल एखाद्या इयत्तेत अपयशी झालंय, जर आपल्या मुलाचा परफॉर्मन्स एखाद्या कार्यक्रमात थोडा डाऊन झालाय, जर आपलं मूल पहिला क्रमांक आणण्याऐवजी दुसरा क्रमांक आणलंय, तर तिथं आपण ते ॲक्सेप्ट करूयात आणि त्याला सांगूयात, आज जर एखाद्या मार्कानं किंवा एखाद्या व्यक्तीच्या परफॉर्मन्सनं तुझं परफॉर्मन्स थोडं खालावलं आहे तर हरकत नाही, पुन्हा सराव कर आणि पुन्हा ताकदीनं परफॉर्म. त्याच्यामुळे आधी आपण ते ॲक्सेप्ट करूयात. आणि चौथा जो अंतिम ए आहे तो ॲक्टिव्हनेसचा आहे. यश असो की अपयश, कौतुक असो की अपमान, सन्मान असो की अन्य काहीही, त्या प्रत्येक वेळी आपण सक्रिय राहूयात त्याच्यासोबत. म्हणजे आज आपण बघतो प्रत्येक बाबतीतला बदल किती झपाट्यानं होतोय.
जसं की साहित्याच्या बाबतीत मी उदाहरण देऊन सांगतो, मी साहित्यप्रेमी असल्यामुळं आधी शिक्षणापासून वंचित असणाऱ्या श्रद्धाळू आध्यात्मिक जगतातल्या आपल्या पिढीचं मत असं होतं की ही पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर आहे. नंतर अण्णाभाऊ साठेंनी ती व्याख्या बदलली, घामकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या तळहातावर ही पृथ्वी आहे असं ते म्हणतात. आणि आत्ता वैज्ञानिक प्रगतीमुळे आपल्या पिढीनं ती व्याख्या बदलली, ते म्हणतात ही पृथ्वी ना शेषनागाच्या फण्यावर आहे ना कष्टकऱ्यांच्या तळहातावर, ही विज्ञानानं केलेल्या प्रगतीमुळे संगणकाच्या स्क्रीनवर आहे. त्याच्यामुळं हा जो झपाट्यानं होत चाललेला बदल आहे तो बदल स्वीकारण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी, अवलंब करण्यासाठी आपण सक्रिय राहूयात. त्याच्यामुळं या चार संकल्पनांच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांचं दैदिप्यमान यश अनुभवू शकतो आणि आपण त्यांच्यासोबतचे त्यांच्या जीवनातले रोल मॉडेल ठरू शकतो. एक प्रयोग केला गेला होता एका देशात, तो तेवढा जाता जाता सांगतो आणि थांबतो. एका कार्यक्रमात पंधरा फोटोज त्या मुलांसमोर ठेवले गेले होते. काही फोटो नेत्यांचे होते, काही फोटो अभिनेत्यांचे होते, काही फोटो तत्वज्ञांचे होते, काही फोटो मानसशास्त्रज्ञांचे होते आणि दोन फोटो एक त्याच्या आईचा आणि एक त्याच्या बापाचा होता. तर जवळपास सगळी मुलं कोणत्याही फोटोला हात लावायची, मला या नेत्यासारखं व्हायचंय, मला या अभिनेत्यासारखं व्हायचंय, या अभिनेत्रीसारखं व्हायचंय. पण दुर्दैवानं त्यातली अगदी बोटावर मोजण्या इतकी दोन ते तीन मुलं होती जी सांगायची मला माझ्या आईसारखं व्हायचंय, मला माझ्या बापासारखं व्हायचंय. त्याच्यामुळं जर आपण त्यांच्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे ज्या योग्य आहेत, विकासात्मक आहेत, त्या गोष्टी जाणून घेत गेलो, त्यांचं कौतुक करत गेलो, त्यांना प्रोत्साहन देत गेलो, तर त्यांच्या जीवनातले रोल मॉडेल, त्यांच्या जीवनातलं प्रेरणास्थान आपण बनू शकतो. आणि ती मुलं त्या पंधरा फोटोंमध्ये ज्या दिवशी माझ्या आईसारखं माझ्या बापासारखं व्हायचं म्हणून आपला फोटो हातात घेतील, त्या दिवशी तो प्रवास यशस्वी झाला असं आपण समजून चालूयात. तेव्हा पुन्हा एकदा पालक असलेल्या, पालकत्वाच्या दिशेनं व्यवस्थितरित्या वाटचाल करत असणाऱ्या तुम्हा सर्व पालक बंधू भगिनींना मनपूर्वक धन्यवाद देतो, खूप खूप कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. शुभ दिवस.